तिवसा तालुक्यातील talegaonthakur येथे स्वामी विवेकानंद, सावित्रीबाई फुले व राष्ट्रमाता जिजाऊ यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या सप्ताहानिमित्त talegaonthakurवासियांच्या वतीने भव्य कार्यक्रम संपन्न झाला. या प्रसंगी मोठ्या संख्येने गावकरी नागरिक उपस्थित होते.
संस्थापक ॲडव्होकेट नंदेश अंबाडकर. महात्मा फुले, शाहू महाराज, शिवाजी महाराज, जिजामाता, स्वामी विवेकानंद यांच्या जयंती पर्वावर या ठिकाणी समाज प्रबोधनाचा एक सोहळा आयोजित केला आहे. या निमित्तानं या महापुरुषांचे विचार, या महापुरुषांनी केलेलं कार्य लोकांसमोर यावं अशा प्रकारची भूमिका संघटनेची असल्यामुळे शेवटच्या घटकापर्यंत विचाराच्या माध्यमातून या ठिकाणी लोकांना जागृत करण्याचं काम संघटनेच्या माध्यमातून केलं जाते. अशाच प्रकारचे सोहळे आणि त्यानिमित्तानं काही संगीत महोत्सव, कला महोत्सव याचंही आयोजन या ठिकाणी केले जाते. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही संघटना महात्मा महापुरुषांचे विचार प्रसारित करण्याचं काम करते.